जळगावमध्ये स्मार्ट बाजाराच्या उद्घाटनानंतर पार्किंग व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. जळगावमध्ये नुकतीच स्मार्ट बाजार सुरू करण्यात आलं आहे. हे नाव आल्यानंतर लोकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली होती, पण बाजाराच्या सुरुवातीच्या दिवसातच काही गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. ग्राहकांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष होत असल्याची चिंता व्यक्त होत आहे. हायवेच्या कडेला उभा असलेला स्मार्ट बाजार आणि त्याच्या बाजूला असलेलं कपड्यांचं शोरूम, अशातच लक्षात येतं की पार्किंगच्या व्यवस्थेसाठी अद्याप काही निर्णय घेण्यात आलेले नाहीत. हायवेवर ग्राहकांची मोठी गर्दी वाढली आहे, त्यामुळे अपघाताचा धोका वाढला आहे आणि यामुळे खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांना चिंता होऊ लागली आहे. स्मार्ट बाजाराच्या व्यवस्थापकांनी शहराच्या विकासाच्या दृष्टीने उचललेलं हे पाऊल अतिशय त्याला जोरदार प्रतिक्रिया मिळतीये. आपल्याला पैसा कमवण्यासाठी दुकानदारीची मांडणी करायची आहे, पण ग्राहकांच्या सुरक्षेचा विचार करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. पार्किंगसाठी वॉचमॅनची नियुक्ती करणे आणि सुरक्षेसाठी योग्य व्यवस्था करण्यात यावी, ही ग्राहकांची मागणी आहे. गर्दीच्या तासात हे व्यवस्थापन असल्यास ग्राहकांना सुरक्षितपणे पार्किंग करता येईल आणि हायवेवर होणाऱ्या अपघातांची शक्यता कमी होईल. स्मार्ट बाजाराने या बाबतीत तात्काळ सुधारणा केली नाही तर येणाऱ्या काळात ग्राहकांचे विश्वास गमावण्याची शक्यता नाकारता येणार नाहीये. जळगावच्या नागरिकांनी यावर विचार मांडले असून हे लक्षात घेणं गरजेचं आहे की सुरक्षितता आणि सुविधा हेही स्मार्ट बाजाराचं महत्त्वाचं अंग असलं पाहिजे.